सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता रब्बी अनुदानाबद्दल एक अपडेट आलेली आहे. तर आता रब्बी अनुदान जे की वाटपास सुरुवात झालेली आहे जे की या जिल्ह्यांमध्ये तर आता दहा हजार रुपये जे की जमा होत आहे, जे की तुम्हाला एस एम एस देखील आलेला आहे. तसेच सर्व शेतकरी खुश झालेले आहेत, तर खात्यामध्ये पैसे तर येत आहेत. तर आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये जर तुम्हाला रब्बी अनुदान अधिक मिळालेलं नसेल तर अशा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज जे की रब्बी अनुदान घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आलेली आहे. तर आता आजपासून काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रब्बी अनुदान इथं जमा होत आहे. तर आता थेट दहा हजार रुपये इथं जमा होत आहे. किती? दहा हजार रुपये. तर आता तुमच्या खात्यामध्ये आले का, त्याचप्रमाणे तुमच्या जिल्ह्यांचं नाव यामध्ये आहे का, पुढील कधी प्रमाणा म्हणजे कधीपर्यंत इथं जमा होईल रब्बी अनुदान, शासकीय आर्थिक मदत योजना इथं, त्याचप्रमाणे बियाणे, खत, मशागत, उत्पादन खर्च, आर्थिक आधार म्हणून जे की थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये रब्बी अनुदान दहा हजार रुपये येत आहे. तर आता यामध्ये किती रुपये मिळत आहेत तर या आपण इथं पाहणार आहे. यामध्ये दहा हजार रुपये जे की रब्बी अनुदान इथं मिळत आहे. तर आता काही काही गोष्टी लक्षात ठेवायच्या तुम्हाला, ज्यांना कोणाला रब्बी अनुदान मिळालेलं नसेल तर अशांनी यामध्ये जिल्ह्यानुसार यादी मंजूर झाल्यानुसार बँक प्रोसेस, तर यामध्ये टप्प्याटप्प्याने पैसे तर वाटप होते. तर आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. कोणते शेतकरी यामध्ये पात्र आहेत, तर आता ज्यांनी रब्बी अनुदानासाठी यामध्ये पात्र आहेत, तर आता रब्बी पेरणी केलेली आहे. तर आता ज्या ज्या शेतकरी बांधवांनी रब्बी पेरणी केलेली आहे तर असे शेतकरी, त्याचप्रमाणे शेतकरी सातबारा तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असणे आवश्यक आहे, डी बी टी ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, म्हणजे त्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पैसे तर पाठवले जाते, शासनाच्या यादीमध्ये नाव असणे आवश्यक आहे. तर आता ज्यांचं कोणाचं यादीमध्ये नाव नसेल तर अशांनी काय करायचं आहे, जे की तुम्हाला तलाट्याला भेटायचं आहे व तुम्ही तुमचं नाव यादीमध्ये चढवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी बेसिक कागदपत्र तुम्हाला इथे द्यायचे राहते. तर ते कोणकोणते कागदपत्र आहेत ते सुद्धा मी इथं सांगणार आहे. तर आता यामध्ये वाटप सुरू अमरावती, अहमदनगर, अकोला, छत्रपती संभाजीनगर, बीड, तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. यानंतर इथे आपलं भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, मुंबई शहर, त्यानंतर इथे आपलं नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर जे की जिल्हा यामध्ये आहे सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, तर या जिल्ह्यांचा देखील यामध्ये समावेश आहे.
यानंतर इथे आपलं वर्ध, वाशिम आणि यवतमाळ तर या जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. तुमच्या खात्यात पैसे आले का कसे तपासायचे आहे? तर आता बरेच जणांचे प्रश्न येतात की आमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले तर आम्हाला कशा पद्धतीने तपासायचं आहे? तर तीन पद्धती यामध्ये एस एम एसद्वारे चेक करा. असं असं प्रकारचं येईल तुम्हाला D B T government payment जे काही क्रेडिटेड तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट झालेले आहे. त्यानंतर बँक पासबुक अपडेट आहे की नाही चेक करून घ्या. त्यानंतर ऑनलाईन चेक करता येणार आहे पी एफ एम एस या पोर्टलवर जाऊन किंवा डी बी टीच्या माध्यमातून तुम्हाला चेक करता येणार आहे. पैसे आले नाही तर तुम्हाला काय करायचे आहे? पुढील काही दिवसात जमा होण्याची शक्यता आहे जिल्ह्यानुसार. तर आता सर्वप्रथम तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. तर आता ज्यांना कोणाला आले नसेल तर अशाने तलाठी कार्यालय, कृषी कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करायची आहे किंवा तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही. तर आता तुमचं आधार लिंक आहे का, डी बी टी लिंक आहे का, यादीत नाव आहे का? तर आता रब्बी अनुदान वाटप जिल्ह्याने टप्प्याटप्प्याने इथं वाटप सुरू झालेले आहे. काही जिल्ह्यांमध्ये पैसे येत येत आहे. सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकदाच पैसे इथं येणार नाही, टप्प्याटप्प्याने इथं पैसे इथं येणार आहेत. तर आता जिल्ह्याबाबतचे जे काही अपडेट आहे, काही जिल्ह्यांना आज येणार आहे, काही जिल्ह्यांमध्ये आठवड्याभरामध्ये, काही जिल्ह्यांमध्ये शेवटच्या टप्प्यांमध्ये. आता तुमचा जिल्हा यामध्ये तपासायचा आहे. तर आता ऑक्टोंबर, नोव्हेंबर ते मार्च आणि एप्रिल, तर आता यामध्ये रब्बी हंगाम, तर यामध्ये गहू, हरभरा, ज्वारी, कांदा जे काही पिकांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर इथे आपलं करडई, त्यानंतर वटाणा, तर अशा जे काही पिकांचा यामध्ये समावेश आहे जे की त्यामध्ये रब्बीमध्ये मोडले जाते. तर आता दहा हजार रुपये कसे तुम्हाला दिले जातात? तर यामध्ये रोख रक्कम तुम्हाला कॅश मिळणार नाही, चेकसुद्धा मिळणार नाही. तर ह्याचे जे काही पैसे आहेत ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं पाठवण्यात येते. तर आता रब्बी अनुदानासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, तर मी पहिले सांगितलेलं होतं, त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, बँकेचं पासबुक ज्याला बँक पासबुक आधार लिंक आहे, त्यानंतर सातबारा तुमच्या नावावर असणे आवश्यक आहे, तुमची ई पीक पाहणी केलेली असणे आवश्यक आहे, मोबाईल नंबर लिंक आधारशी असणे आवश्यक आहे. तर आता हे जे पैसे आहेत तर हे यामधील जर एक जर तुमचं केलेलं नसेल तर तुमचे पैसे तर होल्डिंग म्हणजे थांबवून ठेवले जाते. तर आता यामध्ये बरेच शेतकऱ्यांचे पैसे येण्यास उशीर का होतो तर ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. आधार बँक मिसमॅच असते, नावामध्ये स्पेलिंगमध्ये चूक राहते, सातबारा अपडेट राहत नाही, पिकाची जी काही नोंद आहे ती केलेली राहत नाही, तुमचा जिल्हा यामध्ये अप्रूव्हलमध्ये राहत नाही. आता जे काही जिल्हे ज्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पाऊस झालेला आहे, दोन ते तीन दिवस लगातार पाऊस होता, अतिवृष्टी जे काही ओला दुष्काळ असे जाहीर झालेले जे काही जिल्हे आहेत तर अशा जिल्ह्यांमध्ये भरपाई पाठवली जाते. तर आता यादीत नाव कसं त जे काही त तयार होत आहे, तर आता तालुका स्तरावर कृषी विभागाकडून शासन अप्रूव्हलनंतर तर आता सर्वांनाच एकाच वेळी पैसे तर येणार नाही, टप्प्याटप्प्याने पैसे तर येतील. तर आता यामध्ये पुढील हप्ता जे की आहे ते आता पहिला टप्पा सुरू झालेला, दुसरा टप्पा तर आता जे की दहा हजार रुपये तर आता रब्बी अनुदान वाटप इथं सुरुवात झालेली आहे. तसं नाही की सर्वांनाच आजच इथे टप्प्याटप्प्याने इथं जमा होणार आहेत.